हॅलो, शशिकला किचनमध्ये मला आपलं स्वागत आहे. मी आज ना नमकीन शंकरपाळी करते. नमकीन म्हणजे आपल्या टिफिनला वगैरे द्यायला, सुका खाऊ असा मुलांच्या स्कूलसाठी. मी ते मैदा घेतला आहे, म्हणजे मी आता अर्धा किलो घेतला आहे, मला अर्धा किलोचेच पाहिजे असं. त्याच्यामध्ये मी असा ओवा टाकते थोडासा. इथे मी तेल गरम करते, असा क्रश करून आपल्याला असा ओवा टाकायचा आहे. थोडंसं जिरं टाकायचं, हे जिरं असं थोडंसं जिरं, चवीपुरतं मीठ. आपल्याला चवीला बघायचं किती आहे ते. आणि नमकीन शंकरपाळी आहे, आपल्या गोडाच्या याला कसं आपण जरासं टाकतो, आपलं चवीपुरतं मीठ. आणि मी ना पिठी साखर घेतलेली. आपण गोडाच्या पदार्थाला कसा थोडंसं मीठ टाकतो, तसं आपला नमकीन याला थोडीशी पिठी साखर टाकायची, म्हणजे तो पदार्थाला अजून वेगळी चव येते. मी थोडीशी छोटा एक चमच पिठी साखर टाकते, कारण आपली जाडी साखर टाकून आपल्याला हे नाही होणार, गोड व्हायला पुरतं नाही, चवीला टाकायची. आणि मीठ. आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे, सगळं असं मिक्स करायचं. आणि मी असं करून मी ते 4 चमचे छोटे स्पून 4 असे तेल गरम केलं आहे, असं कडकडीत गरम केलं आहे चांगलं. तर त्याचं आपल्याला मोहन करायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं. गरम आहे तो हा थंड होईपर्यंत आपल्याला स्पूननीच घ्यायचं आहे, चमचनीच घ्यायचं आहे. तर आपल्याला मी स्पून काढते आणि मस्तपैकी असं चोळून घ्यायचं आहे. आपल्या ह्या शंकरपाळ्या कशा आपण गोडाच्या कशा हे करतो, असं आपल्या मुलांना असं टिफिनला द्यायला तोच तो मोठा प्रॉब्लेम आहे. असं सुका खाऊ नेहमी बाहेरचा काय द्यायचा, म्हणून आपण अशा ह्या थोड्या नमकीन शंकरपाळ्या आपण गोड पण जास्त मुलांना टिफिनला देऊ शकत नाही, म्हणून असं हे करायचं. मग मी थोडंसं असं चांगलं मिक्स करून घेते. आपलं हे तेलाचं भांडं आहे ना, त्याच्यात चांगलं असं पीठ असं चांगलं हे करून घ्यायचं. त्यात थोडंसं मैदा घालून असं चांगलं पुसून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे करायचं. काय झालं मध्येच, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळायचं आहे, अगदी थोडं थोडं. त्याला पातळ पीठ नको, त्याला असं चपातीच्या पिठापेक्षा घट्ट पाहिजे. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून असं पीठ मळून घ्यायचं.
चांगलं पीठ मळून घ्यायचं, चांगलं घट्ट. हे बघा, माझं आता पीठ हे चांगलं असं गोळा मळून झालेला आहे. आपल्याला आता हा गोळा चांगला, हे बघा, म्हणजे असं पातळ पण नाही, आपल्याला थोडंसं असं घट्ट. तुम्ही पातळ केला तर ते त्या नरम होतील, म्हणून जरा घट्ट केलं की चांगला कुरकुरीतपणा येईल त्याला. म्हणून आपल्याला असं घट्ट असा मळून ठेवायचं आहे. माझं आता हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. मी आता ह्याला ना असंच 10 मिनटं असा गोळा 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. असं तुम्ही असं 10 मिनटं आपल्याला हा झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटं ठेवेपर्यंत 10 मिनटं ठेवा, किती ठेवा. हे बघा, असा असं एकदम कसं चपातीसारखं नाही मळायचं, असं म्हणजे एकदम घट्ट पण नाही मळायचं, करताना खूप त्रास होतो. आता हे असं 10 मिनटं झाकून ठेवते, मग आपण 10 मिनिटाने करूया. हे बघा, मी 10 मिनटं पीठ चांगलं मळून ठेवलेला. आता थोडंसं हाताला तेल लावून चांगलं पीठ मळून हे करून घ्यायचं आहे आपल्याला, असं स्मूथ करून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यात एक गोळा काढते असा. म्हणजे आपल्याला पोळीसाठी चपाती एवढी पोळी लाटून घ्यायची. आणि तर पोलपाटाला तेल लावा थोडंसं, गरज नाही, असं मोठाच वाटतोय, कारण आपल्याला जाड करायचं नाही, आपल्याला पातळ करायचं आहे.
आपल्याला सगळ्या बाजूने अशी लाटून घ्यायची आहे आपल्या चपाती एवढी. ही बघा माझी चपाती लाटून झालेली आहे. अशी अजून पण पातळ केलात तरी चालेल. जेवढी पातळ कराल आपल्या चपाती एवढी पातळ कराल तेवढी ती कुरकुरीत होईल. जाड ठेवला तर ती अशी मऊ होणार. असे सगळ्या बाजूने आपल्याला सगळी हे करून घ्यायची. असा मोठाच गोळा घ्यायचा, मोठीच चांगली करायची. हे बघा चपातीच्या जाडीएवढी चपाती केली. आपल्याला आता ह्या कायानी हे करत असे याला असे टाचे मारून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे फुगायला नको आहे, आपल्याला कुरकुरीत पडायला पाहिजे. म्हणून आपल्याला हे असे टॉर्चर हे करून घ्यायचे. आपला असा काटा घ्यायचा आणि त्याला असे हे करून घ्यायचे आणि मग कापायचे. आणि आपल्याला कशी पाहिजे त्याला आपल्याला आता कट करायची. मी आता तुम्हाला कशी पाहिजे तशी करा, छोटी मोठी, छोट्या छोट्या. मला तर काही छोट्या छोट्या एकदम नको आहेत, पण मी अशी हे करून घेते. हे चिरण असं चिरण असेल ना आपल्या सुरीने पण होतं. हा, वाकड्या तुकड्या झाल्या तरी काय हरकत नाही, ते तसं नाही होत, चांगल्याच होतात. मला कसं मुलांच्या टिफिनला द्यायचे आहेत ना, पण मला छोट्या छोट्या पाहिजेत. खाऊ म्हणून, सुका खाऊ म्हणून आपल्याला हे करायचं आहे. हे कधी वाकड तिकडे होतं, काही हरकत नाही.
आता तुम्ही म्हणाल हे आता एक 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 काढत बसायला, एक एक काढायची गरजच नाही. असे तुम्ही एकदम घेतला तर ह्याच्यामध्ये असंच टाकलात असे उचलून तरी पण ते आतमध्ये कढईमध्ये गेल्यानंतर ते सुटतात. हे बघा, असे भरपूर काढायचे पटापट पटापट, एक एक काढत बसायचं नाही, कारण एक एक काढत बसलो ना असा गोळा झाला तरी चालेल, तर त्याच्यामध्ये सुटून जाणार ते. म्हणून मी कधीच एक एक काढत बसत नाही, असे पटापट पटापट काढून घ्यायचे. एक काढेपर्यंत आपला खूप वेळ जातो. असे ते आपण तेलावर असतात ना म्हणून आपले चिटकून जातात. हे मला छोटे झाले म्हणून मी विस्कळून टाकते. असे पटापट असे काही जास्त आले तरी काय हरकत नाही. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला मीडियम करायचं आहे, असा मोठा गॅस ठेवायचाच नाही. हे आपल्याला असेच उचलून ह्याच्यामध्ये टाकायचे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्यालाच सुट्टे होणार ते, असे ते आपणच सुटणार ते. आता मी तेल तापल्यानंतर मी मीडियम ठेवलं आहे आणि स्लो पण नाही एकदम करायचं, कारण त्याच्यामध्ये तेल घुसणार. मीडियमवर तळायचे. फुलवर तळले तर आपल्याला फक्त वरून लाल होणार आणि आतमध्ये तळल्या जाणार नाहीत. 2 मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं. हे बघा, हे आपणच असेच एकत्र आपल्याला आपणच एक एक होणार. हे आपलं आता होत आले. तोपर्यंत मी इकडे अजून दुसरी लाटून घेते.
हे बघा, हे आता आपले चांगले हे झालेले आहे. हे आपण आता ह्याच्यावर काढून घेऊया. असं गाळणीवर काढून घ्यायच्या. हे मी मीडियम गॅसवरच तळलेले आहेत. मी हे करते सगळ्याच. ह्या मी अशा इथे अशा ह्याच्यामध्ये गाळून तो नंतर तेलात ठेवते. तो नंतर मी आता ह्या करून घेते सगळ्या, तुम्हाला मी दाखवते. ह्या मी दुसऱ्या करते. हे असं आपल्याला एकदम छोटे छोटे आलं ना तर आपल्याला काढून टाकायचे. ही दुसरी बॅच आहे माझी. मी तुम्हाला 1-2 मिनिटला करून दाखवते असे. आणि आपल्याला हे असं चांगलं पटापट पटापट काढायचे आहेत. तसे निघत नाहीत. आपण तेल लावूनच हे केलेलं असतं ते तर थोडं चिकटतं, पण असं गोळा झाला तरी काही हरकत नाही. कढईमध्ये गेल्यानंतर सगळे सुट्टे सुट्टे होतात. म्हणून असे पटापट कसे पण टाकलात तरी चालेल. असे पटापट काढायचे असे. हे बघा, आपल्याला आपल्या कढईमध्ये गेल्यानंतर आपण सगळे व्यवस्थित होऊन जाणार. मी असेच आता परत एकदा टाकते ही आपली बॅच. आपल्याला पण हे मीडियम गॅसवर असं तळून घ्यायचे. हे बघा, तुम्हाला मी दाखवते आता किती छान झाले आहेत बघा कुरकुरीत. असा आवाज पण छान येतो याचा. म्हणून ह्या असा मीडियम गॅसवर कुरकुरीतच करायचे असतात. हे मी एकदा परत तळते. हे बघा, ह्याच्यामध्ये गेल्यानंतर अशा सुट्ट्या सुट्ट्या होतात. म्हणून असा गट्टा असा पटकन गोळा केला टाकला तरी काय हरकत नाही. पण एवढंच लक्षात ठेवायचं, एकदम स्लो गॅस करायचा नाही. स्लो गॅसवर त्याच्यामध्ये तेल शिरत जातं, त्या तेलामध्येच खूप ते नरम होऊन जातात. आपल्याला मी हे दुसऱ्यांदा परत हे करून दाखवते.
चला, आपल्याला ही दुसरी बॅच पण आपली चांगली झालेली आहे. म्हणजे त्याला असा चांगला असा कलर आला पाहिजे असा, तरच आपण काढायचं. सफेद सफेद काढायच्याच नाहीत. आम्ही ह्याच्यामध्ये घेते, पण तेल राहू नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये घ्यायचं. हे बघा, अशा किती बघा, याचा आवाज पण असा वेगळा छान येतोय, कुरकुरीत अगदी. चला, माझ्या नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयटमला क्लिक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ माझे बघत राहा. मध्ये माझा गॅप झाला होता थोडा, म्हणून त्याच्यामुळे जरा थोडं हे झालं आहे. चला, बाय बाय. असेच उद्या भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.